अ, नमस्कार. अ, मी इथं संभापूरमध्ये आलेलो आहे. तर बबन दत्तू पवार अ, हे आहेत. अ, वय किती आहे तुमचं?
वय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय आहे. तर यांना किडनी स्टोनचा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर ह्यांना पंचावन्न एमचा खडा होता. तर आता दोन महिने झालेला आहे. तर दोन महिन्यामध्ये बघू शकताय ही कशी अ, राळ पडलेली आहे. आता ही किडनी स्टोनची सगळी राळ पडलेली आहे आणि ह्यातून हे आपलं डेली डिटॉक्स हे प्रोडक्ट आहेतच. लिव्ह अगेन लिक्विड, युरोपेस लिक्विड दोन आणि युरोपेस कॅप्सूल, म्हणजे ह्या पद्धतीने आम्ही कॉम्बिनेशन यांना दिलं. तर अ, काय काय सगळे सांगा जरा व्यवस्थित, म्हणजे कसं कसं काय काय.
आम्हाला तर खड्याचा त्रास सुरुवातीला होत होता.
हं, हं,
मग आम्ही हळूहळू बाहेरचे दवाखान्यात गेलो. दवाखान्यात काय ते डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करता येत नाही आहे.
हं, हं. म्हणजे तुमचं हृदयाचं ऑपरेशन झाले आधी.
हां, झालेलं आहे. हृदय हां.
हां, त्यामुळं ऑपरेशन करता येत नाही म्हणून सांगितलं. हां.
मग आम्ही देशी औषध घ्या म्हणून त्यांनी आम्हाला सल्ला दिला डॉक्टरांनी.
हं,
मग आम्ही देशी औषध चालू केलं.
हं,
प्रत्येक दोन तीन ठिकाणचं देशी औषध घेतलं आम्ही. पण त्याच्यामध्ये आम्हाला काहीच फरक वाटला नाही.
हं, हं,
औषध महिनाभर खायचं, पुन्हा सोनोग्राफ करायला गेलं की पहिला जर वीसचा असला तर तो बावीस दावायचा, बावीसचा असला तर चोवीस दावायचा.
हं. हां.
असं प्रत्येक आमचं वाढ वाढतच गेलं ते.
हं, हं,
पण कमी कुठं काय बाबा औषध खाल्लं आणि कमी आलाय असा काय पॉईंट कुठं दाखवलाच नाही आम्हाला.
हं, हं. तरी आतापर्यंत खर्च किती झाला बाहेर?
एवढे काय आम्ही अंदाजे प्रत्येक महिन्याला तरी निदान आमचं दोन तीन हजार रुपये जात.
हं. दोन तीन हजार तरी टेस्ट वगैरे करा एक लाख रुपये तर परवा तुमची मुलगी म्हणले एक लाख रुपये तर तुम्ही खर्च केला.
हो, होय होय. ते होय, एक लाख रुपये झाले.
हां, तर आता याचा महिन्याचा खर्च आपला एकतीसशे रुपये आहे.
हां.
तर अ, आता हे दोन महिने तुम्ही कंटिन्यू घेतलाय. आता तिसऱ्या महिन्याचा आता पुढचा हा डोस तुम्ही घेणार आहे.
बरोबर आहे. हां.
तर अ, आता हे टोटल पंचावन्न एमचा होता. आता पूर्णपणे दोन महिन्यात पंचावन्नचा खडा फुटून राळ राहिला फक्त आता.
बरं.
तर तिसऱ्या महिन्यात राळ पूर्णपणे कव्हर होईल. तर आता बाकीच्या लोकांना काय सांगू शकताय ज्यांना आता खडा आहे अजून दवाखान्यात दाखवायला त्या लोकांना, म्हणजे त्या लोकांना तुम्ही काय उद्देश देऊ शकता, काय सांगू शकता आता?
बरोबर आहे. होय होय. त्यांना आम्ही सांगणार की बाबा असं असं हे औषध घेतल्यापासून मला असं
कमी आले
हा, हा,
झालं की त्याच्या आधी औषध मी घेतलीत आणि एक महिना औषध खायचं, सोनोग्राफ करायला गेलं की पहिला वीसला असला तर तो बावीस दावायचा, बावीसचा असला पुन्हा सोनोग्राफ केलं, बावीसचा ज्या वेळा दावल औषध खाल्लं महिनाभर परत गेलं की बावीसचा चोवीस दावायचा, असं करत ते चाळीस वर गेले.
हा, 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 हम्म, हा, हम्म, हम्म, बरोबर आहे. आणि असंच पंचावन्न पर्यंत खडा झाला आणि मग कडे अं, काढणं मुश्किल झालं, ऑपरेशनला पण निघणार नाही.
हां. काहीच नाही हो, काय नाहीच म्हणले ते ऑपरेशन
तुमच्या औषधानंच कमी आलं.
हं, बरोबर आहे की.
होणारच नाही असं आम्हाला त्यांनी सांगितलं.
हा, तुमच्या औषधानं मग गुण आला.
मग म्हणाले की तुम्ही कुठेही बघा पण देशी औषध घेऊन हे.
हम्म. तरी वय किती आहे अंदाजे तुमचं?
पंच्याहत्तर.
ठीक आहे. बघा पंच्याहत्तर वयात पंचावन्न एमचा खडा होता, पूर्णपणे फुटलाय. हे फुटलेलं बघा आणि एकदा तुम्ही अं, लोकांपर्यंत पोहोचवा, हे लोकांना लक्ष देते सगळं, कारण का हे बाकीचं जे घरी जेवढे शक्य आहे तेवढे त्यांनी कव्हर केलेलं आहे. बाकीचं ह्याच्यापेक्षा जास्त खडं पडलेले आहेत, अजून खडं पडत चाललेले आहेत. तर हा चांगला जबरदस्त रिझल्ट आहे. तर लोकांपर्यंत ह्या सगळ्या ज्यांना गरजू लोक आहेत, ज्यांना किडनी स्टोनचा आता उन्हाळ्यामध्ये जास्त त्रास होत असतो, तर अशा लोकांपर्यंत तुम्ही हे पोहोचवणं गरजेचं आहे की अ, बे- बेहतरीन रिझल्ट असा येणं गरजेचं आहे. धन्यवाद.